तुंगेनवार और उनके फैमिली की ओर से वेंकटेश्वरा हॉस्पिटल जो है, एक सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल का यहाँ पर आज उद्घाटन होने जा रहा है. बहुत ही खूबसूरत, वेल मेंटेन्ड, हाइजीनिक और एक डॉक्टर्स की बड़ी टीम यहाँ पर उन्होंने सिलेक्ट करके नांदेड़ के लोगों के लिए एक शानदार हॉस्पिटल यहाँ पर आज शुरुआत होने जा रहा है. तो मैं डॉक्टर तुंगेनवार, उनके फैमिली के सभी सदस्यों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ, उनको कॉन्ग्रेचुलेट करता हूँ. नांदेड़ एक मेडिकल हब हो गया अभी. अच्छे हॉस्पिटल्स, अच्छी ट्रीटमेंट, गवर्नमेंट मेडिकल कॉलेज है ही, उसके साथ साथ प्राइवेट हॉस्पिटल्स भी बड़े पैमाने पर यहाँ पर अभी उपलब्ध हो रहे हैं. नांदेड़ के लिए बहुत अच्छी उपलब्धि है, अगर मैं कहूँगा तो गलत नहीं होगा.
सगळ्यांना खूप खूप नमस्कार. आज आपल्या श्री व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांचं उद्घाटन झालं आहे आणि उद्घाटनसाठी श्री अशोकराव चव्हाण साहेब आले होते. आपला हा हॉस्पिटल नांदेडमध्ये उत्कृष्ट सेवेचा प्रयत्न राहणारा हा हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये सगळे सगळे surgical specialities, trauma center, ICU, orthopedic surgery, joint replacement surgery, plastic surgery, neurosurgery, plastic आणि reconstructive surgery, cosmetic surgeries, laparoscopic surgery, हे सगळे जे स्पेशलायझेशन्स आहेत, हे सगळे एक सिंगल रूफच्या अंडरमध्ये सगळ्यांना नांदेडकर आणि पूर्ण मराठवाड्याची जनतेला मिळणार आहेत. आणि माझं नाव आहे डॉक्टर शुभम तुंगेनवार. मी डॉक्टर राजेंद्र तुंगेनवार यांचा ज्येष्ठ चिरंजीव आहे. माझं स्पेशलायझेशन आता लिव्हरपूल, इंग्लंड इथे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये सध्या सुरू आहे. तर मी आता करंटली लिव्हरपूल, UKमध्ये प्रॅक्टिस करतो. तर माझा हाच प्रयत्न राहणार आहे नांदेड आणि पूर्ण मराठवाड्याच्या जनतेसाठी की मी हे जे उच्च दर्जेचे जे सर्जरीज आहेत ते नांदेड आणि मराठवाड्याच्या जनतेसाठी उपलब्ध करून देऊ. आणि बस हेच प्रयत्न राहणार की सगळे पेशंट इकडून लवकरच लवकर बरे होऊन जाणार. आणि आमच्या हा हॉस्पिटलमध्ये state of the art operation theatres, हे सगळे ब्रिटिश नॉर्म्स, जे UK, England, NHSचे नॉर्म्स आहेत, याचे हे सगळे फॉलो करून हे ऑपरेशन थिएटर डिझाईन केले आहेत. आपले जे रूम्स आहेत हे एकदम मॉडर्न आणि एकदम लक्झरियस रूम्स आहेत. तर हेच प्रयत्न राहणार आहे की हायजीन आणि जे आपले ग्लोबल प्रोटोकॉल्स आहेत सगळ्या सर्जरीजमध्ये, हे सगळे आम्ही अडहेअर करू. आणि बस हेच प्रयत्न राहणार आहे की आम्ही नांदेड आणि मराठवाड्या जनतेला जे सर्जरीज आहेत, ज्यासाठी या जनतेला हैदराबाद या मुंबई या पुणे इकडे जावं लागत आहे, जे आम्ही नांदेडमध्ये उपलब्ध करून देऊ.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये व्यंकटेश्वरा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल यांचे शुभारंभ उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच DP Sawant साहेब या कार्यक्रमाला, आनंदराव बोंढारकर, इतर या नांदेड जिल्ह्याचे तज्ज्ञ डॉक्टर सगळे उपस्थित आहेत आणि सर्वांच्या साक्षीने या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. तसेच या हॉस्पिटलमध्ये एवढी सुविधा चांगली केलेली आहे, जेवढ्या सर्जरी आहेत तेवढ्या या हॉस्पिटलमध्ये होणार आहेत आणि पेशंट याच्यातून या हॉस्पिटलमधून चांगला तंदुरुस्त होऊन जाईल. या नांदेड जिल्ह्यामध्ये याच्यापेक्षा चांगले हॉस्पिटल येणाऱ्या काळामध्ये उभारतील आणि तज्ज्ञ डॉक्टर या नांदेड जिल्ह्यामध्ये येतील. तसेच आमचे डॉक्टर साहेब राजेंद्र तुंगनवार साहेब तसेच त्यांचे सुपुत्र मुलगा शुभम तुंगनवार यांनी हे नियोजन त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम या हॉस्पिटलमध्ये काम करणार आहे आणि जनतेला सेवा देणार आहे. आम्ही सगळ्यांनी यांना शुभेच्छा, यांच्या परिवाराला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि माझ्याकडून, माझ्या मतदारसंघाकडून सुद्धा मी शुभेच्छा देतो.